नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूया आजच्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून.
12 बलुतेदारांना स्वतंत्र 5% आरक्षण द्या, अन्यथा राज्यातील 12 बलुतेदार सरकारच्या विरोधात जातील, वंचित ओबीसी हक्क परिषदेत इशारा. समान नागरी कायद्याला लिंगायत समाजाचा पाठिंबा. लिंगायत समाजाचा धर्म हिंदूच, जगद्गुरू डॉ. चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी वाराणसी यांचं मत. प्रभू श्रीरामांच्या प्रतिष्ठापना दिवस दिवाळी म्हणून साजरी करण्याचंही केलंय आवाहन. हिंगणगावमध्ये खाजगी सावकाराचा मतिमंद महिलेवर अत्याचार. पांडुरंग बंडू मोरे याच्यावर गुन्हा दाखल. मोरेला ब्लॅकमेल करणारेही पोलिसांच्या रडारवर.